सिडको परिसरातील एका शाळेत सहावीमध्ये शिकणाऱ्या अकरा वर्षीय मुलीचा मृत्यू. शाळेत आल्यानंतर वर्गातील बेंचवर बसताच मुलीला आली चक्कर, शाळेतील शिक्षिकेची माहिती. दिव्या त्रिपाठी असे मृत्यू झालेल्या मुलीचे नाव असून लहान मुलीच्या मृत्यूने परिसरात खळबळ उडाली आहे. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी, सिडको परिसरातील उपेंद्रनगर भागात असलेल्या प्रॅक्टिकल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये सहावीत शिकणाऱ्या दिव्या प्रितेश त्रिपाठी, वय अकरा वर्ष, राजलक्ष्मी अपार्टमेंट, जगताप नगर, उंटवाडी, सकाळी शाळेत आल्यानंतर शाळेतील बाकावर डोके ठेवून बसले असताना चक्कर येऊन खाली पडल्याने तिला उपचारासाठी तात्काळ जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला, असे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे. याबाबत अंबड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून अधिक तपास अंबड पोलीस करीत आहेत. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.